नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आली आहे तुमच्या प्रश्नाचे सोल्युशन. जर तुम्ही रस्साभाजी केली असेल आणि अशा वेळी मुलांच्या टिफिनचा प्रश्न तुम्हाला जर पडला असेल तर एक कणकेचा गोळा घ्यायचा, तो साधारण पोळीपेक्षा थोडा जास्त घ्यायचा आणि तेल न लावता तो कोरडे कणिक लावून लाटून घ्यायचा आणि मसाला डब्यामध्ये असलेले सर्व जिन्नस, जिरं, लाल तिखट, धनेपूड आणि मीठ त्यावर भुरभुरायचे. तुमच्याकडे थंडा गरम मसाला असेल तर तोही भुरभुरायचा आणि मीठ जरा बेताने घालायचे, कारण कणिक मळताना त्यामध्ये तुम्ही मीठ घातलेले आहे. नंतर कस्तुरी मेथी, जर तुमच्याकडे ताजी हिरवी मेथी असेल तर तीही तुम्ही घालू शकता, बट मी इथे कस्तुरी मेथी घातलेली आहे, कारण कस्तुरी मेथीचा पराठा भन्नाट लागतो. अशा प्रकारे मेथी ही पूर्ण चपातीभर घालून घ्यायची. वरून थोडे तेल किंवा तूप घालायचे. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आणि या प्रकारे तुम्हाला इथे दिसत आहे त्याप्रमाणे रोल करून घ्यायचा आणि मध्ये असा एक चाकूने पूर्ण कट करून घ्यायचा आणि या प्रकारे गोळा करून नंतर त्याला कोरडं कणिक लावून तो पोळीपाटभर त्याला लाटून घ्यायचे. मुलांच्या टिफिनवरचा कधी कधी पडणारा हा प्रश्न अशा प्रकारे तुम्ही सॉल्व करू शकता. याप्रमाणे पूर्ण पोळीपाटभर चपाती लाटून झाली की ती दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप घालून छान खमंग आणि खुसखुशीत भाजून घ्यायचा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून चपातीने खमंग आणि खुसखुशीत पराठ्यापर्यंत प्रवास केलेला आहे. तुम्ही हा पराठा दही, कॅचअप किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता आणि तसाही तो खूप भन्नाट लागतो. नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.